आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
सगळ्याला माझा मानाचा जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब, इथं जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो व स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या निवडणुकीत बोलण्याचा व उतरण्याचा माझा एक हेतू असा आहे, मी बघितलं सातत्यानं, अहो त्या भाजपचं काही तर सांगोल्यात कार्यच नाही, पाऊलवाट पाडली आहे. काय मला काय घोळच कळी नाही, काय कळ नाही. नगरपालिकेच्या निवडणूक हाय का कशाची हाय? पालकमंत्री ते वडापचे कमांडर असल्याने दोन दोन तीन तीनदा येऊन चालले, मुख्यमंत्री इथं यायला लागलाय. म्हणजे शहाजी बापू पाटलाची धास्ती यांनी किती खाल्ली आहे, तरी ह्यांनी मेलेला दावा नाही. ते हे म्हणते ती विजय आमचा आहे, सगळं कमळ कमळच करणार. आता कसं काय करावं? भाजपच्या जिल्हा अध्यक्षाच्या घरच्याला मंडळीला पांगुळ गाडा चिन्ह आले आणि ते बाकीच्याला कमळ कमळ करणार आहे. ते आयला काय अवघड झाले. मुस्लिम समाजाला 50, 55, 60 वर्ष कुणी न्याय दिला नाही. ज्या शहाजी बापू पाटलानं ईदगाह मैदानाला 4-4.5 कोटी दिलं आणि आता कालचा आमदार म्हणायला लागले निष्कृष्ट दर्जेचं काम झाले, त्याला चिरा पडल्या त्या, भेगा पडल्या त्या. अरे बाबा, तू ठेकेदार होता का गौंडी होता? तो आमदार आहे, तो तुझ्या आजाने केलं नाही, तू बिचाऱ्यानं राबवून झटून कसं तर केलं, त्याला बी नावं ठेवायची. स्वतःच्यानं काय द्यायची दानत नाही, ज्यानं दिलंय त्याला नावं ठेवायचं. हे काय राजकारण मला काय पटी नाही. आज पण मार्केट कमिटीतल्या काय व्यापाऱ्यांना, गाळाधारकांना दमदाटीची भाषा चालू आहे. जर ह्याचं काम केलं तर असं करीन, त्याचं काम केलं तर तसं करीन. तुषार इंगळेसारख्या कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला उचलून न्यायला लावलं, दिवसभर बसवून ठेवलं. आज काय उमेदवाराला, नगरसेवकाला न्यायला लावलं, देवेंद्र फडणवीस येणार आहे म्हणून ह्यांना न्यायला लावलंय. बरं काल नेलं असतं गोड वाटलं असतं, परवा नेलं असतं गोड वाटलं असतं. काय ह्यांनी बॉम्ब ब्लास्ट केल्या तर काही आतंकवादी आहे नाही? तू किती वकिलाला, इंजिनियरला, डॉक्टरला उमेदवाऱ्या दिल्या त्या? आ आई कुठलं राजकारण काढले? सांगोला दादागिरीची भाषा कधीच इथं चालणार नाही. इथं घराघरीच दादा आहे, तालुक्यात दादा आहे, सगळे दादाच आहेत. पालकमंत्री येतोय, आता काय बोलतोय कळत बी नाही, तोंडात सुपारी असलेली.
मुस्लिम समाज सातत्यानं आमच्याच बरोबरीनं राहणार. मग हे धमकी देतंय का प्रेमातनं राहणार म्हणतंय मला माहित नाही. भाजप सोबत कशासाठी मुस्लिम समाजानं राहायचं आहे? पूर्ण देशात दलित आणि मुस्लिमाचा भुगा केलाय तुम्ही, कुठंच काय ठेवलं नाही. मशिदी पाडायला लागलाय, मदरसं पाडायला लागलाय, बोंग काढायला लागलाय, तुम्हाला त्यांच्या नमाज पडण्याची अडचण आहे. अरे ज्याचा त्याचा धार्मिक हे आहे, आस्था आहे, ज्याच्या त्याच्या ह्यानं चाललंय. 18 पगड जातीला सर्व समाजाला घेऊन बरोबर राजकारण करणारा खरा नेता असतो. आनंदाभाऊ मानेचं मी काय सांगायची गरज नाही. आनंदाभाऊ माने नगराध्यक्ष झाला म्हणजे आपण सगळे नगराध्यक्ष झालोय. आनंदाभाऊ माने ही नावाला नगराध्यक्ष आहे, सगळा अधिकार जनतेला येतं, तुम्हाला येतं, मला येतं. ज्या ज्या अर्ध्या रात्री हक्कानं आपण काम सांगू शकतो, माझं हे राहिले, माझं ते राहिले. कार्यकिर्दी ज्या वेळेला आनंदाभाऊ माने नगराध्यक्ष होते, काय मला सांगा, भ्रष्ट कारभार केलाय, कशात पैसे खाल्लेत, कशात टक्केवारी घेतली. आला का शिवाजी चौकात आज मुख्यमंत्र्याची सभा, गोपीचंद पडळकरला बोलवलाय, सुधाकर पंत परिचारक आले, ते अवताडे आले. आज काय भानगड आहे? सांगोल्याची नगरपालिका आहे, तुम्ही सगळी बाकीचीच गोळा केले ते काय तुमच्या मागं तिथं मतदार होता, कार्यकर्ता होता. भाजपचा टोटल सांगोला तालुक्यात आणि शहरात 7 कार्यकर्ता असतील. काय यांचा मतदार नाही, यांचं कार्य नाही, काय नाही, नुसता दिवस रात खरेदी विक्री व्यवहार चालू आहे. तू माझ्याकडे, तू माझ्याकडे, नाही आला कारखान्याचं उघडं करतो, त्याचं पितळ काढतो, त्याचं असं करतो, तुझा भ्रष्टाचार करतो, तुला आत बसवतो. दमदाटीचं राजकारण नुसतं चालू आहे. शहाजी बापू पाटील किती जरी लांडगं एकत्र झालं तर वाघाची शिकार ही करू शकत नाही ते. हे बघा, भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. ही निवडणूक ही नगरपालिका त्यांच्या हातातनं गेलेली आहे, फक्त ती दाम दिलाय, ती आम्हीच विजयी होणार आहे. आईचा दाना म्हणलं काय ते आता आता म्हणलं एक मतदार यांचं नाव घेणार, कुठला सांगोला शहरातला माणूस नाव घेणार, म्हणजे हे जे काय बोलते ते सगळं मशनीच्या जीवावर चालू आहे बघा. अहो मतदार तुमचं नाव घेणार, मतदार तुमच्याला मतदान करतो म्हणे नाही, मतदार तुमच्या महागाय म्हणे नाही, तरी कमळच फुलणार आणि सगळं कमळच येणार आहे. आईला काय अवघडच झालं या. मग ते मशनी बहुतेक दिवस रात्री तर झोपावं लागतंय जाऊन टॉल हल्ला. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो, कावायला लागले ती. आता भगिनींचा मी माफी मागतो, भावनेच्या भरात माझ्या तोंडातनं शिवी गेलेली आहे, समजून घ्या. मी तुमचा लहान धाकटा भाव आहे म्हणून.
विश्व शांतिदूत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिव छत्रपती शिवाजी महाराज, सर्वच महापुरुषांना या ठिकाणी वंदन करून सर्वांनाच 2 मिनिटं दिलेले आहे, तरी मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जे काय आम्हाला बोलायचं होतं आमच्या सतीश काटे बोललेलं आहे. सर्वांना वेळ फार कमी दिलेला आहे, पण या ठिकाणी मला जे मुद्दा मांडायचा होता तो अग्रेसर मुद्दा एवढाच होता की एका ढाण्या वाघासाठी या ठिकाणी स्वराज्य संस्थेसाठी मुख्यमंत्री या ठिकाणी येत असतील तर ही तुमची आणि तुमची सर्वांची हार आहे. ह्या जनतेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याच ठिकाणी आपला विजय आजच होतोय. ही मी या सांगोला तालुक्याच्या ढाण्या वाघाच्या 23 नगरसेवकाची आणि नगराध्यक्ष आनंद भाऊ मानेंची या ठिकाणी निवड झाली असं मी या ठिकाणी घोषित करतो. ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो चला आहे आठवले साहेबांचा, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आम्ही जरी या ठिकाणी फिरत असेल, बघत असेल, तर सांगोला तालुक्याच्या जनतेने या शहरातल्या या सांगोला तालुक्यानं आपल्याला पूर्णपणे नाकारलेलं आम्ही या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि आम्ही हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो विरोधकांना की तुमच्या पायाखालची वाळू ही निसटलेली आहे. तुम्ही स्वतः देवेंद्र फडणवीसला सुद्धा या ठिकाणी उभं केलं असता तरी या ठिकाणी ते निवडून आले नसते. एवढं या ठिकाणी सांगतो आणि माझं 2 शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.